प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. जय हो. हरी बोल.
एका जनार्दनी प्रेम अति गोड, एका जनार्दनी प्रेम अति गोड,
एका जनार्दनी प्रेमाची गोड, एका जनार्दनी प्रेमाची गोड.
अनुभवी सुरवड जाणतसे जाणतसे, अनुभवी सुरवड जाणतसे जाणतसे. रे ग रे ग रे ग रे ग रे ग रे ग प ग प ग प ग प ग प प ध प ध प ध प ध प ध स ध स ध स ध स ध स ध स प ध प ध ग प ग प रे
रे ग ग ग ग ग ग रे ग ग रे ग रे ग.
अनुभवी सुरवडा जाणतसे जाणतसे, अनुभवी सुरवडा जाणतसे जाणतसे. प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
प्रेम सुखाने, प्रेम सुख दे, प्रेम सुखाने, प्रेम सुख दे, प्रेम सुखाने, प्रेम सुख दे, सुख दे, प्रेम सुख दे.
7:23. 2 मिनिट थांबा.
अगदी 5 मिनिटामध्ये या ठिकाणी साध्वी सोनालीताई करपे यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे. तरी सर्व भाविक ग्रामस्थांना विनंती आहे की आपण यज्ञ मंडपामध्ये येण्याची कृपा करावी. तसेच ज्या महिला भगिनींनी सप्त धान्य आणले असेल तर सर्वांना विनंती आहे की समोर जे सर्कल आहे त्या ठिकाणी आपण ते जमा करायचे आहे.
नमस्कार मंडळी, तर कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तर आलोय आम्ही. तर आमच्या गावातले कधी काही ग्रामस्थ आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की अरे आम्हाला आधी दाखव, काही कर पण आम्हाला आधी दाखव.
तसेच सर्कलच्या बाहेर ज्या कुणाच्या गाड्या लागलेल्या असेल आपल्या सर्वांना विनंती आहे त्या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी खूप अडचण होते, तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या टू व्हीलर या बिरवा मंदिरासमोर त्या ठिकाणी पार्किंग करायच्या असं मी सर्वांना विनंती करतो.
तर म्हणलं चला आपण यांना आधी दाखवूया. चला नमस्कार करा आता.
Hello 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 hello. सोड हरी जाऊ दे मला बाजाराला, अडवितो का मला वाटेवरी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी,
अडवितो का मला वाटेवरी.
हो सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सासू माझी कट्याळ भारी, घेऊन
मारते गालावरी. सासू माझी खट्याळ भारी, घेऊन मारते गालावरी.
सासू माझी कट्याळ भारी, घेऊन मारते गालावरी.
सासू माझी खट्याळ भारी, घेऊन मारते गालावरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
नणंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेन
नणंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेन हरी.
नणंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेन हरी.
नणंद माझी वाट भारी, साऱ्या चुकल्या सांगेन खरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी,
अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
यशोदेचा कृष्ण मुरारी.
एका जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
एका जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
एका जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आरतीचे यजमान यांना विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचे. नारायण कृष्णात गाडेकर, श्री प्रकाश गजाबा थेटे, काशीनाथ गंगाधर मोकळे, संदीप रामभाऊ मोकळे, सचिन सूर्यभान वाणी, संतोष संपत गाडेकर, नितीन सीताराम तांबे आणि शिवाजी साधू पाटील तांबे यांना विनंती आहे की आपण आरतीसाठी स्टेजकडे यायचं आहे. एक महत्त्वाची सूचना आहे, ज्या भगिनी पंचधान्य या ठिकाणी आणत आहेत, कृपया आपण मंडपाच्या बाहेर जे आपलं सर्कल आहे तेथे ते ठेवून यायचंय. हे बघा, ज्या महिला भगिनींना आपल्या पंचक्रोशीतील ज्या भाविक भक्तांना या सप्ताहासाठी अन्नदानासाठी जी काही देणगी द्यायची असेल त्यांनी आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडे ती जमा करायची. ज्या भाविक भक्तांना देणगी द्यायची राहिली असेल, आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपण ती देणगी द्यायची आहे, ही नम्र सूचना आहे.